नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळामुळे राज्यातील पावसाचा जोर हा अधिक वाढणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, अरबी समुद्रामध्ये देखील कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात ही पावसाची शक्यता पुढील 2 दिवस ही हवामान खात्याने वर्तवलेली आहे. बऱ्याचशा भागांमध्ये पावसाचा रेड अलर्ट आहे, तर काही भागांमध्ये पावसाचा येलो अलर्ट देखील हवामान खात्याने दिलेला आहे. विजांच्या कडकडासह जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पुढील 2 दिवस ही हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. राज्यातील नेमक्या कोणकोणत्या भागांमध्ये ही पावसाची शक्यता असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच या ठिकाणी आपण पूर्व विदर्भात पाहिलं असता चक्रीवादळाचा धोका आपल्याला पूर्व विदर्भामध्ये जास्तच पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पूर्व विदर्भामध्ये शेतकरी मित्रांनो या ठिकाणी नागपूर, अमरावती, अकोला, चंद्रपूर, नांदेड या संपूर्णच भागांमध्ये शेतकरी मित्रांनो पावसाचा आपल्याला येलो अलर्ट, तर काही भागांमध्ये शेतकरी मित्रांनो पावसाचा रेड अलर्ट या ठिकाणी पूर्व विदर्भामध्ये आपल्याला आज हा पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या चक्रीवादळाचा धोका आपल्याला मराठवाड्यामध्ये देखील पाहायला मिळत आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, शेतकरी मित्रांनो जवळपास मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये आपल्याला या ठिकाणी पावसाचा आपल्याला येलो आणि रेड अलर्ट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. विजांच्या कडकडासह जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता ही दुपारनंतर आपल्याला मराठवाड्यातील जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये ही पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील शेतकरी मित्रांनो या ठिकाणी नाशिक असेल, मालेगाव असेल, धुळे, नंदुरबार, जळगाव या संपूर्ण भागांमध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारनंतर व रात्री दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. विजांच्या कडकडासह जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी मध्य महाराष्ट्राचा जर विचार केला तर मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर असेल, पुणे असेल या भागांमध्ये देखील शेतकरी मित्रांनो भाग बदलत या ठिकाणी आपल्याला पाऊस हा पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल या ठिकाणी शेतकरी मित्रांनो ढगाळ हवामानासह शेतकरी मित्रांनो भाग बदलत आपल्याला पावसाची शक्यताही दुपारनंतर व रात्री दरम्यान पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कोकणपट्टीचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो कोकणपट्टीमध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी असेल या ठिकाणी कोकणपट्टीच्या सर्वच भागांमध्ये शेतकरी मित्रांनो व कोकणपट्टीच्या आसपासच्या भागांमध्ये देखील आपल्याला पावसाचा येलो अलर्ट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता विजांच्या कडकडासह दुपारनंतर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो पूर्व विदर्भ असेल, मराठवाड्याचा भाग असेल, कोकणपट्टीचा भाग असेल, उत्तर महाराष्ट्र असेल या भागांमध्ये पावसाचा येलो अलर्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळत आहे. तसेच या शेतकरी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला हा पावसाचा जोर आपल्याला राज्यात पुढील 2 दिवस हा पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.